Audio Jungle.
Ahilyanagar Shirdi तालुका राहता या ठिकाणी दोन अज्ञात इसमांनी येऊन एका मोटरसायकल स्वाराला लाथ मारून खाली पाडून जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं चाकूनं पोटात भोसकून आणि उजव्या कानावर उजव्या हाताच्या मनगटावर वार करून खिशातील पैसे आणि मोबाईल हिसकावून घेऊन पळून गेले होते. या घटनेबाबत शिर्डी पोलीस ठाणे भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर शिर्डी तालुका राहता याच ठिकाणच्या पोलीस पथक शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत या आरोपी हा देशमुख चारी या ठिकाणच्या कानवटात लपून बसला असल्याची माहिती मिळाल्यानं पथकानं देशमुख चारी परिसरातील चोहोबाजूने वेढा घालून आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलंय. ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव राजू उर्फ शाक्या अशोक माळी, वय वर्ष एकोणतीस, हा राहणार गणेशवाडी, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचा असल्याचं सांगितलं. ताब्यातील आरोपीकडे नमूद केलेल्या तीनही गुन्ह्यांबाबत विचारपूस केली असता गुन्हे लुटमार करण्याच्या उद्देशानं किरण ज्ञानदेव सदाफुले यांच्या साथीनं हा गुन्हा केल्याबाबतची त्यांनी माहिती सांगितली. त्याला ताब्यात घेण्यात आलेला आरोपी राजू उर्फ शाक्या अशोक माळी, वय वर्ष एकोणतीस, राहणार गणेशवाडी, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर याला शिर्डी पोलीस ठाणे भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी शिर्डी पोलीस स्टेशनला हजर करण्यात आलं असून पुढील तपास शिर्डी पोलीस ठाणे करत आहेत.
किती आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे? नेमकी काय कबुली आरोपींकडून दिली?
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
सर, दुसरा आरोपी कुठून ताब्यात घेतला, कसा?
कुठं सर कुठं लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर शेत वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व S D P O office Shirdi या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.
ओके.
Audio Jungle.